नमस्कार, मी प्रियंका खामकर आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे गौरींचं आगमन, म्हणजे गणपती बसल्यानंतर, गणपतीचं आगमन झाल्यानंतर दोन दिवसांनी होतं ते गौरींचं आगमन. आणि गौरी म्हणजे तुम्हाला सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या गणपतीची आई म्हणजेच पार्वती माता असते आणि गणपती आपल्या घरी पाहुणा म्हणून आलेला असतो आणि त्या पाहुण्याची देखभाल व्यवस्थित होते की नाही हे पाहण्यासाठी, म्हणजे थोडक्यात इन्स्पेक्शन करण्यासाठी एक पाहुणी येते, म्हणजे गणपतीची आई येते, पार्वती येते. आणि असं म्हणलं जातं की त्या दोघी बहिणी म्हणून येतात, ज्येष्ठा आणि कनिष्ठा. तशा ह्या दोघी जणी आपल्याकडे येतात. तर भाद्रपद शुक्ल महिन्यातील सगळ्या महिलांचा आवडीचा सण म्हणजे गौरी गणपती सण. आणि गौरी गणपतीच्या सणाला मंगळागौर, फेर, फुगड्या सगळं काही महिला हौस करतात स्वतःची. एकमेकींच्या घरी कुंकू आणि हळदी कुंकू याचं वाण घ्यायला जातात, भेटीगाठी होतात, फुगड्या खेळतात, फेर धरतात. तर सगळं काही ह्या गौरी आगमनाच्या निमित्ताने त्याही स्वतःची हौस करतात. तर पहिल्या दिवशी असतं ते गौरी आगमन, दुसऱ्या दिवशी असतं ते गौरी पूजन. म्हणजे आपल्या माहेरवाशिनी, म्हणजे असं मानलं जातं की ज्या पण सासरवाशिनी असतात त्या अ, गौरीच्या पावलांनी माहेरवाशिनींना घरी आणतात, त्यांची त्यांचं पूजन करतात, त्यांना जेवू खाऊ घालतात. पहिल्या दिवशी असतं ते म्हणजे शेपूची भाजी आणि भाकरी असते. दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचं जेवण, त्यांना गोडधोड जेवण घा खायला घातलं जातं आणि तिसऱ्या दिवशी त्यांचं विसर्जन केलं जातं. दोन हजार एकवीस सालापासून आम्ही आमच्या गौरींचा राजेशाही थाट असा देखावा तयार करत असतो. म्हणजेच दोन हजार एकवीस मध्ये आम्ही सुवासिनी जेवण असा देखावा केला होता. म्हणजे तुम्ही बघू शकता माझ्या युट्यूब चॅनलवरती पूर्वीचे जे लॉग आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल. सुवासिनी जेवण म्हणजे अशी लेकूरवाळी दाखवली होती आणि पुरणपोळी खरंच तव्यावरती एक भाजलेली पुरणपोळी, खरोखरची एक लाटतानाची पुरणपोळी, त्यासोबतच परात आणि कणिक, पीठ सगळं काही आपलं नॅचरल. आणि त्याच्यासोबत एक छोटंसं बाळ आणि तिला असं साईडला बाळ असं दाखवलं होतं. त्याच्यासोबतच अ पाच सवासणी अशा जेवतायत आणि त्यांना अक्षरशः केळीच्या पानावरती जेवण दिलं होतं. पुरणपोळीचं सगळं काही, भाताची मुदी, सगळं काही जसं अगदी सुवासिनी जेवण आपलं जसं असतं तसा देखावा मी केला होता. तर दुसऱ्या वर्षी आम्ही ऐतिहासिक कामं करणाऱ्या स्त्रिया दाखवल्या होत्या, म्हणजे उखळ आणि जातं ह्या सगळ्याचे तुम्ही टूर करू शकता, बघू शकता तुम्ही कशा कशा प्रकारे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर म्हणजे गेल्या वर्षी आम्ही बाई पण भारी देवाचा पूर्ण मंगळागौर असलेला सेटअप देखावा असा केला होता तयार. तेही तुम्ही गेल्या वर्षीचे व्हिडिओ बघू शकता आणि खूप छान असा देखावा सुंदर झाला होता. नंतर ह्या वर्षी काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्या समोरही होता. तर ह्या वर्षी आम्ही ठरवलं की एक लग्न सोहळा, म्हणजे नुकतंच आता अंबानीचं लग्नही झालं, तर अंबानीचं लग्न जर मराठमोळ्या पद्धतीने झालं असतं तर कसं झालं असतं, तर आपण पाहूयात माझ्या घरी प्रियंका खामकरच्या घरी काय आहे. तर ह्या वर्षी आपल्या घरी आहे तो म्हणजे लग्न सोहळा. तर चला पाहूयात आपण यंदाच्या वर्षी काय काय केलं आहे आणि लग्न सोहळ्यामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळते. या.
तर हे बघा, सुंदर असा सोहळा तुम्हाला बघायला मिळेल. आणि आपले मराठमोळी पद्धतीमध्ये लग्न ही विधी इतकी पवित्र विधी मानली जाते ना की त्याचं महत्व आजकालच्या लोकांना खरंच कळलं पाहिजे. लग्न म्हणजे काय असतं, लग्न हे बंधन किती महत्वाचं असतं हेही कळलं पाहिजे. तर आपण आता एका एका गोष्टीची टूर करूयात आणि एक सुंदर असा देखावा आहे. आपण प्रत्येक गोष्ट ही त्याच्यावरती नजर मारणार आहोत आणि डिटेलमध्ये त्याची तुम्हाला मी माहिती देणार आहे. कोणत्याही आपल्या शुभ कार्याला सुरुवात करायची असेल तर लग्न कार्यामध्ये मुहूर्त मेढ म्हणजे बघा तुम्हाला इथे मुहूर्त मेढ दिसेल. तर ही आपली गौरी आहे, ती ती हळदी कुंकू घेतलंय आणि मुहूर्त मेढला हळदी कुंकू घालते, असं असा हा देखावा आहे. आणि ह्या गौरीचं हे काम आहे की ती मुहूर्त मेढ करते. ठीक आहे, त्याच्यानंतर इकडे या, माझ्याकडे कर कॅमेरा. त्याच्यानंतर ही जी गौरी आहे ती जात पूजन करते. म्हणजे आपल्या इकडे मराठी लोकांमध्ये हिंदू संस्कृतीमध्ये लग्नामध्ये घाणा हा एक कार्यक्रम असतो, ज्याच्यामध्ये जात्यावरती पीठ दळलं जातं, स्त्रिया गाणी गातात आणि हल्ली तर जात पूजनसाठी खूप छान असं डेकोरेशन करतात. तर इकडे बघा तुम्हाला छान असं पिसांमध्ये डेकोरेशन दिसेल जे आम्ही केलं लगबगीमध्ये. आणि त्याच्या सुंदर असं एक छोटंसं बाळही आहे, एक लेकरूवाळी आपल्याला दाखवायचे आहे. ते सुंदर असं छोटंसं बाळ आहे ह्या जात घाणा करणार घाणा भरणारीला घाणा भरणारी. तर आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला, मग यात्रा असो किंवा सप्ताह असो, सग आमच्या इकडे तरी कासार मामा येतात आणि मग प्रत्येक स्त्रिया ह्या बांगड्या भरायला जातात. तसंच लग्नामध्ये सुद्धा तुम्हाला इथे बघा ही जी गौरी दिसते, साजं शृंगारामधली गौरी आहे, खूप छान दागिने तिला आपण घातले आहेत. त्यासोबतच जवळ दाखव जरा, त्यासोबतच इथे तुम्हाला नथ दिसेल, खूप छान हळदी कुंकू दिसेल. अजून जवळ आहे, इथून जवळून घ्या अशी. इथे नथ दिसेल, खूप छान हळदी कुंकू आहे, कपाळावरती हळदी कुंकू, तर वा सुवासिनीचा अलंकार आहे तो. आणि त्याच्यासोबतच मंगळसूत्र, खूप छान असे दागिने आणि एकदम काटापदराची भरगच्च साडी आणि त्याच्यासोबत इथे बांगड्या. हे बघा ह्या सुवासिनीचा साज असलेली बांगड्या, हिरव्यागार बांगड्या. आणि तसेच लहान मुलींसाठी सुद्धा ह्या अशा प्रकारच्या बांगड्या घेऊन ती बसलेली आहे. त्याच्यानंतर तर बांगड्या ह्या पाहिजेतच. त्याच्यानंतर इकडे आहे मेहंदी. तर कुठलाही कार्यक्रम असेल तर मेहंदी पाहिजेतच ना, मेहंदी हाताला, तर ही मेहंदी ही पाहिजेतच. त्याच्यामुळे आपल्या लग्न कार्यामध्ये सुद्धा ही मेहंदीवाली पाहिजे. तर एक आपण असं दाखवतोय जी अशी मेहंदी काढते. तर आपल्याकडे भरपूर सारे कोण आहेत, डेकोरेट केले आपण व्यवस्थित. आणि ही गौरी पण तुम्हाला बघा खूप छान अशी दिसेल. हिरवीगार साडी आहे, कारण जी मेहंदीवाली आहे त्याच्यामुळे आपण तिला हिरवा असा लुक केला आहे, तिचा हिरवगार साडीमधला लुक केला आहे. ती खूप सुवासिनी छान दिसत आहे ही आपली मेहंदीवाली गौरी. ठीक आहे, तर आपण आता नेक्स्ट वळूयात संगीताकडे.
तर चला, तर अ, ही आहे संगीत. म्हणजे आजकाल अ, प्रत्येक इव्हेंटमध्ये म्हणजे लग्न लग्न कार्यामध्ये संगीत हे केलंच जातं. म्युझिक म्हणजे तुम्ही गाणी वगैरे खूप छानपैकी तुम्ही एन्जॉय करू शकता, त्यामुळे संगीत हे पाहिजे. तर आपल्याला अशी पेटी भेटलेली नाही, पण लक्षात आलं की चला आपल्याकडे माईक तर आहे, आपण जे सिंगिंग करतो माईक ठेवूयात आणि स्पीकर ठेवूयात. सो आपल्या लग्नामध्ये आता मस्तपैकी सिंगिंग. तर लग्न म्हटलं की हळद ही आलीच. तर ही बघा हळद आहे आणि आपण आपल्या गौरीला सुद्धा हळद लावूयात थोडीशी, आपल्यालाही लावून घेऊयात. लग्न म्हटलं हळद पाहिजेतच आणि हळदीला इतका कल्ला करतात ना, खूप खूप धमाल करतात आणि त्यामुळे हळदवाली तर एक पाहिजेतच. आणि हळद असणारा हा कार्यक्रम आहे, त्यामुळे ह्या गौरीलाही आपण ह- हे पिवळ्या कलरची साडी नेसली आहे. हे बघा तुम्हाला दाखवते, ही तिला साज शृंगार आपण केलेलाच आहे, त्यासोबतच हळदी हळद असल्यामुळे आपण तिला पिवळ्या कलरची साडी नेसवली आहे खूप छान प्रकारे. ठीक आहे. त्याच्यानंतर लग्न म्हटलं की सप्तपदी आलीच, भटजी आलेच. तर आपल्या ह्या सगळ्या सुवासिनींमध्ये एक भटजी तर हवाच ना. तर हे बघा इथे सप्तपदीसाठी इथे होम केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आप- अ, भटजी आहेत, हे भटजी आपण केले आहेत. टोपी, अ, परीचा जो कुर्ता आहे तोच घातलाय आणि उपरणं आहे आणि आपला भटजी रेडी आहे. आणि मग कसं म्हणतात भटजी माहिती आहे ना, मुलीचे मामा मुलीला घेऊन, मुलीला मुंडोळ्या घालून लवकर तयार करून घेऊन या, मुहूर्ताची वेळ निघून चालले काय, बरोबर ना. त्याच्यामुळे आपण आता वाट बघूयात नवरा नवरीची. ठीक आहे. तर आज गौरी आगमन सोहळ्यामधले आमच्या नवरा नवरीची ही जोडी आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही बघाल तर अक्षरशः खरंच नवरा नवरी वाटताय, एवढा देखावा सुंदर आहे. आपले नवरदेव एकदम थाटात आणि नवरी तर प्रश्नच यार, प्रश्नच नाही यार. तर शुभविवाह आपला जोरदार झाला पाहिजे, खूप धूमधडाक्यात हे लग्न झालं पाहिजे. त्याचप्रमाणे इथे सगळं आपण सेटअप उभारला आहे, त्यामुळे हे नवरा नवरी आहेत आणि खूप छान बघा नवरदेवाला पण तयार केला आहे कुर्ता आणि दोघांचाही शालूचा कलर, कुर्त्याचा कलर एकदम मॅच, एकदम परफेक्ट. ठीक आहे. तर नवरीला पण बघा गळ्यामध्ये असे सोन्याचे दागिने घातले आहेत, कारण प्रत्येकाची नजर नवरीच्या गळ्यात असते की तिला किती तोळा दिले बरं. हम्म, तुम्हाला पण प्रश्न पडलाय ना काय? तर आपली ही नवरा नवरीची जोडी एकदम दिमाखात दिसत आहे. आणि हे बघा मुंडवळ्या, मुंडवळ्याशिवाय नवरी कसली. आणि हे पण बघा आपले नवरदेव खूप छान दिसत आहेत. आपण त्यांच्या मुंडवळ्या जरा सरळ करूयात, है ना. खूप सुंदर असे आपण मस्त फोटो पण काढून घेऊयात एकदम दिमाखामध्ये नवरा नवरी, प्रियंका खामकरच्या घरचे नवरा नवरी. त्याच्यानंतर आपण बघूयात रुखवत सोहळा. तर हे बघा लग्न म्हटलं लग माझ्याकडे कर. लग्न म्हटलं की नवरा नवरी आले, लग्न म्हटलं की भटजी आले, लग्न म्हटलं की हे ते ते, लग्न म्हटलं की रुखवतही आला. काय रुखवत म्हणजे काय? नवरीला काय काय दिलंय, काय काय मांडलंय, काय काय तिच्यासाठी बनवलंय स्पेशल स्पेशल, ते सगळं काही आपण रुखवतामध्ये मांडतो. तर हा आहे बघा रुखवत असा हा कार्यक्रम आहे. तुम्हाला मी झूम मध्ये दाखवते. तर इथे बघा रुखवतासाठी बघा खाऊ आहे आणि ह्याच्या साईडला इकडे बैलजोडी दाखवली आहे. त्यानंतर हळदी कुंकवाचं वाण आहे इथे आणि इथे बघा नवरा नवरी आणि असा सुंदरसा एक शोपीस आहे इथे. अ, दोन जण पिप्पाणी वाजवत आहेत लग्नामध्ये, खूप छान. त्याच्यानंतर संसार तर पाहिजेतच ना. संसार म्हणजे काय? भांडी, जी रोजच्या दैनंदिन व्यवहारासाठी लागणारी आहे ती म्हणजे भांडी. तर इकडे बघा, इकडे सुपया आहे खूप छान प्रकारे. इकडे छोटंसं घर आहे आणि खूप सारा असा छान असा सरंजामा दिलेला आहे रुखवताचा. त्याच्यासोबतच इकडे अ, शृंगारासाठी मंगळसूत्र, एक सुवासिनीसाठी लागणारी गोष्ट म्हणजे मंगळसूत्र, चुडा, पोटीचं सामान, त्याच्यासोबतच जोडवी. ही जोडवी सुद्धा लागतात बघा लग्नामध्ये, नवरीला घालण्यात येतात जोडवी. त्याच्यानंतर हे पैंजण. तर अक्षरशः सगळं काही आपल्याला इथे सरंजामा बघायला मिळतोय, नवरा नवरीचा देखावा मिळतोय बघ. सगळं काही हा सोहळा, लग्न सोहळा चालू असतानाच नवरा नवरी आहेत, सगळं आहेत. तर एखादी कुलवरी तर पाहिजेतच ना आपल्याला, जी रुखवत बघते. तर हे बघा, ही आपली कुलवरी दाखवली आपण, जी रुखवताकडे ब- निरखून बघत असावी की काय काय ठेवले, काय काय नाही, बघूयात तरी. आणि हे छोटंसं पिल्लू सुद्धा आहे तिचं, लेकरवाळी कुल कुलवरी आपण दाखवली आहे. तिचं छोटंसं बाळ आहे आणि ते बाळही कदाचित रुखवतामध्ये शोधत असावं की काय आहे का आपल्याला खायला. त्या बाळासाठी पण आपण काहीतरी छोटंसं खायला ठेवूयात, खाऊ ठेवूयात. आणि कुलोरी पण बघा एकदम अ, सुवासिनीच्या अलंकारामध्ये आणि एकदम भरजरी हिरवीगार सुवासिनीची साडी असल्यासारखी सुवासिनी दाखवली आहे. तर अतिशय सुंदर अशी दिसत आहे. तर टोटल ओव्हरऑल आपल्याकडे पूर्ण असा लग्न सोहळा तुम्हाला इथे सगळीकडे दिसेल. इकडे कॅमेरा फिरव, तिकडे तुम्ही बघाल मुहूर्त मेढ पासून, जात पूजन पासून, बांगडी घालणारी घाणा, अ, बांगडी घालणारी मेहंदीचा कार्यक्रम, त्याच्यानंतर इकडे संगीत, इकडे हळद. तर इकडे आपले भटजी बुवा बसले आहेत आणि मस्त त्यांची त्यांची पूजा विधी चालू आहे. त्याच्यासोबतच इकडे अ, सुवासिनीचे अलंकार इथे आपल्याला आपण इथे दाखवले आहेत. जोडवी, सगळं काही जे लागतं, चुडा, मंगळसूत्र, पैंजण, ते सगळं. रुखवताचे इथे कितीतरी आपण प्रकार दाखवले आहेत. एक कुलवरी, नवरा नवरी मस्तपैकी हार घालून लग्न असं एकदम जल्लोषामध्ये पार पडत आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी सुद्धा लग्नाला यायचंय बरं का. तर त्यांनी तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण आहे. प्रियंका खामकरच्या घरी गौरी सोहळा आहे, राजेशाही थाट जो लग्न सोहळा आहे आपल्या घरी, तर तो तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण आहे माझ्याकडून. तुम्ही सगळ्यांनी उद्या गौरी पूजनसाठी प्रियंका खामकरच्या घरी यायचं आहे नक्की. तर काय मग येणार ना लग्नासाठी? मुहूर्तावर यायचंय, मुहूर्ताची वेळ चुकवू नका बरं का.
काय तुम्हाला हा प्रियंका खामकरचा लग्न सोहळा, हा जो प्रयत्न तिने केला आहे गौरीच्या निमित्ताने का होईना, तर तो सोहळा आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपले मराठी सण थाटात साजरे झालेच पाहिजेत. कसे? थाटात. तर ठीक आहे, चला मग गौरी पूजनाला सगळ्यांना आमंत्रण आहे. तुम्ही सगळ्यांनी आमच्या घरी या, सगळा हा पूर्ण देखावा एन्जॉय करा, बघा, लग्नामध्ये सहभागी व्हा, अक्षता टाकायला मुहूर्ताची वेळ चुकवू नका. चला तर मग लवकर या, बाय.
गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ते आली. गौराई आली माझी गौराई आली. आली आली गौराई आली, गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ते आली. गौराई आली माझी गौराई आली. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, आली आली गौराई आली.